आदरणीय डॉक्टर सदानंद सर आणि माझ्या जमलेल्या सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माझ्या सर्व सहकारी सर। बांधवांना आणि बघिनीन मी आज काय फार बोलणार नाहीये जास्ती कारण परत एक वीस दिवसावरती आपला पड़वेचा मेळावा आहे आता तिकडे जर समजा मी दानपट्ट फिरवणार असेल तर चाकूसुरे कशाला काढू आता मी आज मी आलोय तुम्हाला सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा द्यायला आणि खास करून मी मोरे सरांनी आत्ताच्या परिस्थितीवरती आपल्याशी बोलावं महाराष्ट्राशी बोलावं मी अजूनही काही त्यांची मी महाराष्ट्रात काही ठिकाणी मी त्यांची व्याख्यानं ठेवणार आहे आजच्या या सगळ्या परिस्थितीवरती जी महाराष्ट्राचा जो चिखल झालेला आहे आणि तो निव्वळ फक्त राजकारणासाठी आणि राजकीय फक्त मतन मिळण्यासाठी म्हणून तुमची आपापसात डोकी फोडून घेत आहेत आग लावतायत आणि हे आमच्या लोकांना समजत नाही